पॉर्न व्हिडिओची सवय मोडायची आहे? वय काहीही असो, हे उपाय जीवन बदलतील. वय चाळीस असूनही पॉर्न बघण्याची सवय सुटत नाही? हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. आजच्या काळात इंटरनेटच्या सहज उपलब्धतेमुळे अनेकजण पॉर्नच्या व्यसनात अडकले आहेत. ही एक मानसिक आणि सामाजिक समस्या बनली आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पॉर्न कसं व्यसन बनत जातं, ते सोडवण्यासाठी मानसिक तयारी कशी करावी, मोबाईलवरील सवयी कशा बदलाव्या, इच्छाशक्ती वाढवण्यासाठीचे उपाय, कौटुंबिक आणि वैवाहिक नात्यामध्ये आनंद कसा वाढवावा. सवय मोडता येते, गरज आहे फक्त ठाम निर्णयाची. हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा आणि आपल्या विचारांमध्ये सकारात्मक बदल घडवा. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation G G या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी श्री स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पॉर्न सध्याच्या काळातील एक भयानक समस्या बनली आहे. बहुतेक सगळेच त्यातून जात आहेत. घरात प्रत्येकाच्याच हातामध्ये स्मार्टफोन आहे. टाइमपास म्हणून त्याचा वापर करून आयुष्य बर्बाद केले जात आहे. पॉर्न बघणे पूर्वी सहज साध्य नव्हते. टी व्ही संच महाग, व्हिडिओ महाग आणि त्या पद्धतीचे कॅसेट देखील उपलब्ध करणे तर त्याहून कठीण. आणि हे सर्व जुळवाजुळव करून बघायचे तर कोठे हा प्रश्न असायचाच. पण आता घरात आई-वडील असताना मुले सहज हे सर्व बघू शकतात. आपल्याला जर कोणत्या वाईट गोष्टीपासून कोणी वाचवू शकेल तर तो स्वतः आपणच असतो. आपण सवय लावली तर ती सोडायची जबाबदारी देखील आपलीच असते. प्रबळ इच्छाशक्तीच आपल्याला वाचवू शकेल. प्रथम त्या गोष्टीचे स्रोत संपूर्णपणे बंद करावे. सगळेच मोबाईलवरील ॲप बंद किंवा डिलीट करावे. मोबाईल लॉक पद्धत बंद करावी. सुरुवातीला थोडा त्रास होईल, पण इतर गोष्टीत रस घ्या. मन रमवा. दहा पंधरा दिवसात बराच फरक पडेल. मन पुन्हा फसवण्याचा प्रयत्न करेल तेव्हा सावध राहा. मनाच्या प्रलोभनाला बळी पडू नये. अनेक जणांचे वय तीस, चाळीस, पस्तीस, पंचेचाळीस, पन्नासपर्यंत होऊन गेले तरी त्यांची पॉर्न बघण्याची सवय काही सुटत नाही. आता एवढे वय झाले म्हटल्यावर ते वैवाहिक तरी असणारच व्यक्ती, आणि वैवाहिक असल्यामुळे त्यांचे मन त्यांनी स्वतःच्या स्त्रीमध्ये गुंतवलं पाहिजे. जरा मन मोठं केलं की चूक दुरुस्त करता येईल. पॉर्नमध्ये असं काय आहे जे आपण संभोग करताना घडत नाही? मग त्यात आणखीन काय बघायचं? निव्वळ करमणूक. घाणेरडी सवय आहे. खरं तर आपण प्रौढ लोकांनी घरातील इतरांवर लक्ष ठेवायचे, तर आपणच असे वागायला लागलो तर कसं होईल? मनाचा क्षोभ होईल असे वागू नये. शांत मन ठेवा, इतर कार्यात गर्क राहा. All the best. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्णच व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनेल Ganesh Creation GG प्रवास कथेचा प्रवाह भावनांचा या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.